अगस्त्य आमचा पहिला शब्द शिकलेला आहे बोलायला. तसं तो बाकीचं बरंच काय काय ॲ उ आ ओ असं काहीतरी लहानपणापासून आवाज काढतोय 2-3 महिन्याचा असल्यापासून, आणि ते त्याच्या शब्दांसारखेच वाटायचे, पण आता प्रॉपर शब्द म्हणजे पहिला जो शब्द म्हणायला माझं बाळ शिकलेला आहे. हाय मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. मागे मस्त असं गार्डन आहे आमचं हडपसरमधलं लोहिया गार्डन. आणि आज आहे शनिवार. आज म्हटलं चला निवांत जरा, मुलांना सुट्टी आहे. सानवीची परीक्षा आहे आता नेक्स्ट वीकमध्ये, पण त्याच्या अगोदर तिला जायचं होतं गार्डनला. तर गार्डनला तिच्यासोबत मी अगस्त्यला पण घेऊन आलेली आहे. खूप मोठं गार्डन आहे आणि सकाळी सकाळी आहे ना खूप छान फ्रेश असं वातावरण आहे. खूप मोठं गार्डन आहे हे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
खरं तर ना सानवीला मी पाठवतच नव्हते, नको म्हणत होते गार्डनला जायला. कारण काय झालं, जशी तिची शाळा चालू झाली ना लगेचच एक आठवड्यामध्ये परीक्षेचं वेळापत्रक डिक्लेअर झालं तिच्या. आणि म्हणजे लगेचच पहिली त्यांची जी घटक चाचणी असते ना, फर्स्ट युनिट टेस्ट, ती सांगितलेली आहे. त्याच्यामुळे मग मला इतकं टेन्शन आलं, अरे बापरे कधी अभ्यास होणार आणि कधी तिचं सगळं मी पोर्शन कवर करणार, इतकं मला टेन्शन आलं. आणि असं वाटलं की चला शनिवार रविवार मिळणार आहे तर तेवढ्या वेळामध्ये आपण पटकन अभ्यास वगैरे सुरू करूया. पण ह्यांचं मात्र वेगळंच. कधी कधी ना असं होतं ना की मला म्हणजे माझ्याप्रमाणे कोण मैत्रिणी आहेत ना त्यांनी मला कमेंट करून कळवा की मुलांच्या परीक्षेचं खूप म्हणजे खूप असं टेन्शन येतं की कधी एकदा पोर्शन आपला कवर होणार आहे. आणि आपण जेवढं टेन्शन घेतो ना तेवढीच ही मुलं ना निवांत असतात. आणि आपण असं म्हटलं ना त्यांना की अरे नाही नाही चला चला आता आपल्याला अभ्यास आहे, एवढं करायचं आहे, अभ्यास तेवढा करायचा आहे, तर त्याच्या एकदम उलट विरुद्ध वागायला लागतात मुलं. आणि एकदम जास्तच मग मला खेळायचंच आहे, मग मला इकडंच जायचं, मग मला तिकडंच जायचं, असं त्यांची नाटकं चालू होतात. तसंच हे सेम सानवीचं आणि माझं आहे. मी एकीकडं अभ्यासाचं आणि तिच्या पोर्शनचं टेन्शन घेत असते आणि ती मात्र जेवढी जास्तीत जास्त रिलॅक्स होता येईल ना तेवढी ती रिलॅक्स होत असते. मला तर एकीकडे ना हसायला पण येतं आणि दुसरीकडे रडायला पण येतं. खरंच आईची आणि म्हणजे आईची खरंच खूप तारेवरची कसरत असते सगळ्या गोष्टी एकसाथ हँडल करायची. तर कोण कोण मम्मी लोकं माझ्यासारखी आहेत जी परीक्षेचं टेन्शन घेतात आणि तुमची मुलं जर सानवीसारखीच रिलॅक्स होत असतील ना तर नक्की मला कमेंट करून कळवा.
हाय अगस्त्या, हाय अगस्त्या, कुठे आला तू? तू कुठे आला? <laughs> आम्ही काय कुणी आंघोळ्या नाही केल्या, काय नाही. 7 वाजता 7:30 वाजताच घरात निघालेलो आहे. आता घरी गेल्यावर आंघोळ्या, नाश्ता, फक्त थोडंफार थोडं लाईटली खाल्लं पटकन आणि आवरून निघालो, कारण मग नंतर ऊन होतं ना, त्याच्यामुळे लवकर आलेलो आहे आम्ही.
तर सुरुवातीला आहे ना मी गार्डनला नको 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 म्हणत होते जायला, पण जेव्हा मी गेले ना तेव्हा थोड्या वेळाने ना मला स्वतःला खरंच खूप रिलॅक्स वाटलं. कारण हल्ली आहे ना मी स्वतःसाठी मला टाईमच देत नाही आहे असं मला खूप फील होतं की पूर्ण आहे ना मी बांधून घेतलेलं आहे स्वतःला. जॉब, एकीकडं मुलं आणि त्यांच्या सगळ्या म्हणजे ज्या काही अभ्यासाच्या गोष्टी म्हणा किंवा अगस्त्यच्या बाळाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्यांमध्ये ना मी खूप स्वतःला पॅक करून घेतलेलं आहे आणि मी माझ्यासाठी स्वतःसाठी असा वेळच देत नाही असं मला कुठेतरी जाणवलं. पण नक्कीच मी त्याच्यावर लवकर एक उपाय काढणार आहे. तुम्ही उपाय तुमच्याशी शेअर नक्की करेल लवकरच. तर असं इथं बघू शकता तुम्ही सानवीच्या शाळेची तयारी, नवीन बूट वगैरे घेतलेले आहेत तिला, कारण सानवीचा पाय ना माझ्यासारखाच आहे, एकदम मोठा पाय आहे तिचा, लांब पाय आहे आणि पटापट वाढतात तिचा देखील पायाचा नंबर माझ्यासारखाच. तर गेल्या वर्षीच घेतला होता बूट आणि तो शॉर्ट झालेला आहे स्कूल शूज आणि आता त्याच्यामुळे नवीन तिला घ्यावा लागलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी आहे ना डॉक्टर चप्पल शोधत होते सगळीकडे आणि एक डॉक्टर चप्पल मला मिळालेली आहे, पण माहिती नाही ती म्हणजे रिअल डॉक्टर चप्पल आहे की नाही. मला ना पायाला जरा टाचेचं दुखणं झालेलं आहे, म्हणजे टाच खूप दुखती आहे हल्ली माझी, त्याच्यावर माझा व्यायाम वगैरे चालू आहे. आणि मला कसं आहे वाताचा त्रास असल्यामुळे पावसाळ्यामध्ये ना पायाला वात वगैरे येतो, त्याच्यामुळे मी घरामध्ये ना चप्पल वापरते थंडीमध्ये आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये. तर अशी ही डॉक्टर चप्पल मी आणलेली आहे, पण किंमत बघून आहे ना माझी मम्मी म्हटली की नाही ही ओरिजिनल डॉक्टर चप्पल नाही आहे. तर मला तुम्हाला जर माहिती असेल ना डॉक्टर चप्पलबद्दल तर मला नक्की कमेंट करून कळवा की कशी असते नक्की डॉक्टर चप्पल, कितीला मिळते, कुठे मिळते. जर तुम्हाला काही त्याची माहिती असेल ना तर मला नक्की सांगा.
अगस्त्य मम्मा म्हण ना, मम्मा मम्मा
कोल्हापूरचं ग्रामदैवत कपिलेश्वर मंदिरात चोरी. शिवलिंगावरचं तांब्याचं अभिषेक पात्र, पूजेचं साहित्य, मंदिरातील मातीच्या मूर्तीवरील चांदीचा मुखवटा लंपास.
बोल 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 बोल. मम्मा कसं म्हणायचं, कसं म्हणायचं मम्मा? बोल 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 मम्मा बोल मम्मा बोल. कसं बोलायचं मम्मा? तोंडातला हात काढ, तोंडातला हात काढ, हात काढ, हात काढ. बोल मम्मा, बोल बोल.
यवतमाळमध्ये तलाठ्याला
मग मी भूर फिरायला घेऊन जाणार आहे तुला. मम्मा बोल, मम्मा बोल बोल.
दिग्रसच्या गांधीनगरमध्ये वाळूमाफियांची दादागिरी, मारहाण करतानाचा व्हिडिओ viral.
अगस्त्य आमचा पहिला शब्द शिकलेला आहे बोलायला. तसं तो बाकीचं बरंच काय काय ॲ ओ आ ओ असं काहीतरी लहानपणापासून आवाज काढतोय 2-3 महिन्याचा असल्यापासून, आणि ते त्याच्या शब्दांसारखेच वाटायचे. पण आता प्रॉपर शब्द म्हणजे पहिला जो शब्द म्हणायला माझं बाळ शिकलेलं आहे ते म्हणजे मम्मा. मम्मा शिकलेलं आहे माझं बाळ बोलायला, आहे ना पिलू? बोल रे बाळा, परत परत बोल, परत बोल, परत बोल, परत बोल. ए नाही तशी नाही करायचे. म्हणजे बाळाला सर्दी झाली, खूप सर्दी झाली. अच्छा अच्छा कळतं बाबू माझ्या. चला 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 फिरायला चला. तर माझं बाबू आता मम्मा म्हणायला शिकलेलं आहे बरं का, हे की नाही पिल्लू? कसं म्हणायचं मम्मा? <laughs> बरोबर. हा, त्याला फिरायला जायचंय. बघा किती घाई झाली फिरायची. ओके बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय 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 बाय. <laughs>
तर लग्न झाल्यापासून आहे ना, मी आमच्या इथेच एरियामध्ये एक वडाचं झाड आहे, तिथे जाऊन मी वडाच्या झाडाची पूजा वगैरे करायचे. परंतु काय झालं ना, कोरोनामध्ये मी पेपरवरच आपलं असं वडाच्या झाडाचं चित्र काढायचे आणि त्याच्यावर मी पूजा वगैरे करायचे. आणि एकदा ना मी असंच म्हणजे मैत्रीण माझी वडाच्या झाडाची फांदीची पूजा करते म्हणून मग मी देखील फांदीची आणून पूजा केली होती. पण नंतर माझ्या मनाला कुठेतरी रुखरुख वाटली की ते निर्जीव त्या फांदीची पूजा करून काय फायदा आहे ना, की कुठेतरी आपण म्हणजे जे खरं झाड आहे त्याची कुठेतरी पूजा करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता कसं होतं ना की बाहेर जाऊन आपल्याला म्हणजे वर्किंग असल्यामुळं किंवा बाकीच्या जबाबदाऱ्या असल्यामुळं सगळं आवरायचं आणि जायचं वडाच्या झाडाच्या इथे जाऊन पूजा वगैरे करायची, तेवढ्या अशा गोष्टी मॅनेज होत नसल्यामुळे आणि माझ्यासारख्या बऱ्याचशा मैत्रिणी असतील त्यांना मॅनेज अशा होत नसतात काही गोष्टी. तर मग मला असं वाटलं की, आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की मला झाडांची फार आवड आहे तशी, त्याच्यामुळे ना माझ्या मिस्टरांनी एक वडाचं झाड असाच एक डब्बा पडलेला होता त्याच्यामध्ये लावून ठेवलेलं होतं आणि ते इतकं सुंदर आलं होतं. तर त्याच्यामुळे ना ते असंच माझ्या नजरेस पडलं आणि मी म्हटलं की ह्या वेळेला ना आपण ह्याच वडाच्या झाडाची म्हणजे रोपटं आहे ॲक्च्युली ते छोटंसं, याचीच आपण पूजा करूया. त्याच्यामुळे ना मी जाऊन बाजारातून कुंडी वगैरे घेऊन आले, माती वगैरे घेऊन आले आणि मस्त माझ्या शेजारच्यांनी मला मदत वगैरे केली ते वडाचं झाड छान अशी लावण्यासाठी त्याच्यामध्ये. आणि असं इथं माझ्या सासूबाईंनी बघा मस्त अशी छान अशी वटपौर्णिमेची तयारी वगैरे केली आणि त्याच झाडाची आपण पूजा करूया असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. परंतु माहिती आहे ना आपल्या बायकांच्या काही ना काहीतरी अशा ज्या नेहमीच्या अडचणी असतात त्या अचानकच आल्यामुळे मला आहे ना वडाच्या झाडाची ह्या वेळेला वटपौर्णिमेला म्हणजे पूजा स्वतःला अशी करताच आली नाही. म्हणजे इतकं हौसेने मी तयारी केली, वडाचं झाडासाठी मी कुंडी आणली, माती आणली आणि सगळं छान असं मस्त ते रोपटं लावलं. पण माझ्या नशिबात त्या दिवशी पूजा करायचं नव्हतं. परंतु ठीक आहे, एक 4-5 दिवसांनी का होईना मी वडाच्या त्या रोपट्याची पूजा करणार आहे नक्कीच. तर वटपौर्णिमेचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. सावित्री सत्यवानाची जी गोष्ट आहे ती सगळ्यांना सगळ्यांना परिचित आहे. आणि ते म्हणजे असं म्हणतात की हाच नवरा आपल्याला सात जन्म मिळावा म्हणून पूजा वगैरे करायची, हे सगळं ठीक आहे. म्हणजे ती जी परंपरागत गोष्ट आलेली आहे ती मानून आपण ह्या वडाच्या झाडाची पूजा करतो. परंतु त्याचबरोबर मी तर ते मानतेच सगळं, परंतु आहे ना त्याचबरोबर एक निसर्गाची पूजा म्हणून देखील मला खूप महत्त्व वाटतं ह्या दिवसाचं. आणि त्या त्या कारणासाठी तर खास मी पूजा करते. आणि वडाचं झाड बघा ना तुम्ही किती म्हणजे किती वर्ष, 100 वर्षाच्या पुढं ते जगतं. आणि त्याच वडाच्या झाडासारखं दीर्घायुष्य आपल्या नवऱ्याला लाभू दे अशा प्रकारे आपण मनामध्ये भावना आणून आपण पूजा करत असतो. तर काही का होईना, म्हणजे आजकाल असं म्हणतात की हां, म्हणजे नवरे लोकं चिडवतात ना की एकाच म्हणजे जन्मामध्ये वैताग आला, आता काय 7 जन्म असं तसं. तर ह्या सगळ्या गोष्टी चिडवाचिडवीच्या किंवा भांडणाच्या रुसव्या फुगव्याच्या जरी असल्या तरी मी तर हेच म्हणेल की एक निसर्गाची पूजा म्हणून तुम्ही हे व्रत करा. आणि एक पूर्वीच्या बायकांना कसं घराच्या बाहेर पडता येत नव्हतं, त्यांच्यासाठी स्वतःसाठी वेळ देता येत नव्हता नेहमीच्या राहाटगाडगेतनं, तर त्याच्यामधनं आपल्याला खास असा वेळ मिळावा म्हणून हे सगळे सणवार तर केलेले आहे. आणि आजकाल तर तुम्ही बघितलंच की किती फॅड आलेले आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आहे ना, बऱ्याचशा बायका बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की मस्त नटून थटून फोटो सेशन, सेल्फी वगैरे या सगळ्या गोष्टी होतात. आणि का करू नये, ठीक आहे ना, तो एकच दिवस आपल्याला मस्तपैकी आपल्या स्वतःसाठी मिळतो, नटून थटून मस्तपैकी बाहेर जायचं, एकत्र यायचं. तर मला तर काही त्याच्याबद्दल वाईट असं दिसत नाही त्याच्यामध्ये. आपल्या आपल्या सगळ्या बायकांचे जे काही सण आहेत ना ते मस्त फुल एन्जॉय करावेत सगळ्यांनी, असं मला वाटतं. तर असो, तुम्ही बघितलं माझ्या दारामध्ये आहे ना बाकीच्या झाडं देखील किती छान फुललेली आहेत आणि त्या झाडांसोबतच आता हे एक अजून एक रोपटं ॲड झालेलं आहे. बघूयात 1-2 वर्ष हे वडाचं झाड रोपटं हे ठेवायचं, थोडंसं मोठं झाल्यानंतर पुन्हा सानवीच्या पप्पा जिथे फॉरेस्टमध्ये जी झाडं लावतात तिथे हे नेऊन लावायचं आणि नंतर पुन्हा आपण एखादं रोपटं आणायचं वडाचं आणि त्याची पूजा करायची. कारण निर्जीव फांदीची पूजा करण्यापेक्षा आहे ना, मी म्हणेल की नक्कीच असं छोटंसं रोपटं आणा, त्याची पूजा करा आणि 1-2 वर्ष स्वतःजवळ ठेवून तिसऱ्या चौथ्या वर्षी थोडंसं मोठं झालं की छान अशा मोकळ्या कुठेतरी ओपन ठिकाणी जाऊन किंवा एखाद्या रस्त्याच्या साईडला हे रोपटं तुम्ही लावा. म्हणजे कसं होतं, एक झाडांची पण झाडं पण लावली जातील आणि आपण निर्जीव फांदीची पूजा करण्यापेक्षा आपल्याच दारामधल्या कुंडीमध्ये मस्तपैकी अशा खऱ्या झाडाची पूजा केल्याचं समाधान देखील आपल्या मनाला वाटेल. तर गेल्या रविवारी फादर्स डे झाला. सानवीसाठी तर हा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण तिचं म्हणजे वडिलांवरची जी माया आहे ना ती शब्दात सांगणं म्हणजे शब्द देखील कमी पडतील एवढं आहे. मला असं वाटतं की प्रत्येकच मुलीची आपल्या बापाबद्दल खूप म्हणजे खूप ओढ असते, माया असते, ती शब्दात आपण सांगूच नाही शकत. आणि सानवीचं आणि तिच्या पप्पांचं नातं देखील मी तसंच बघते, म्हणजे लहानपणापासून एवढे ते क्लोज आहेत एकमेकांच्या ना. आणि सानवी तर विशेष म्हणजे माझ्यापेक्षा पण जास्त जो लळा आहे ना तो तिच्या पप्पांचा आहे तिला. आणि फादर्स डेसाठी ती म्हणजे जशी मदर्स डेसाठी तयारी करत होती ना तशीच फादर्स डेसाठी सुद्धा ती 15 दिवस अगोदरपासूनच तयारी करत होती. हे सगळं ग्रीटिंग कार्ड वगैरे तिने हाताने बनवलं होतं. अजून तिचे बरेच काय काय प्लॅन होते, केक वगैरे आणायचं होतं तिला. पण काय झालं, ज्या दिवशी हे होतं ना संडेला फादर्स डे, तर त्याच दिवशी आहे ना आमच्या रोडला काही मॅटर झालं होतं. म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आमच्या रोडला, त्याच्यावर दगडफेक केली होती कोणी, तर त्याच्यामुळे ना तिथे मोर्चा वगैरे निघाला होता आणि पूर्ण रोड बंद ठेवण्यात आला होता. त्याच्यामुळे केक वगैरे आम्हाला काही मिळालाच नाही. आणि परंतु तरी पण आहे ना, म्हणजे थोडक्यामध्ये का होईना सिम्पल आणि स्वीट असा तिने फादर्स डे ग्रीटिंग कार्ड देऊन सेलिब्रेट केला.
तर चला जाता जाता तुम्हाला दाखवते की मी झटपट आळूवडी कशी बनवते ते. याचा आहे ना शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे की झटपट आळूवडी कशी तयार करायची ते. कारण मला आहे ना ते म्हणजे उकडून तळत वगैरे बसायला आहे ना कधी कधी वेळ नसला ना की मी पटकन अशा झटपट आळूवड्या करते. आणि ह्याची जी डिटेल रेसिपी आहे ना ती आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे, तिथे नक्की जाऊन बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, कारण थोडासा लेट आलेला आहे या आठवड्यातला व्हिडिओ, परंतु तुम्ही नेहमीप्रमाणे मला समजून घ्याल अशी मी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधलं काय आवडलं काय नाही आवडलं मला नक्की कमेंट करून कळवा. आणि चॅनलला जर नवीन असाल, पहिल्यांदा चॅनल बघत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कारण आहे ना ह्या व्हिडिओला जेवढं तुम्ही लाईक कराल, कमेंट कराल, तेवढा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेते. Bye bye.